मंडळी, इन्स्टा आणि यूट्यूबवर हुरडी माजवणारा डॉली की टपरी नागपूर फेम डॉली शेटला भेटण्याचा आज योग आला. तुमचा भाऊ थेट डॉलीला जाऊन भेटला आणि डॉली शेटने चिटकावलं जबरी डायलॉग.
हम अपने स्टाइल में बेचते हैं चाय तो लोग बोलते हैं हमको छपरी. गूगल पर सर्च मार के देख लो भाई, एमपी चाय वाले से ज्यादा फेमस है पुणे की डोली की टपरी.
पण हा आता पिंपरीतला फर्स्ट कॉपी डॉली, त्याच्यासोबत जरा दोन तीन फोटो मारून करू आजच्या ब्लॉगला सुरुवात. तर नमस्कार मंडळी, मी आहे मारी ठाकर, स्वागत करतो आपल्या नव्या ब्लॉगमध्ये. मंडळी, आज सकाळ सकाळीच पिंपरीला भटकंती करायचं नियोजन लागलं. सोबत सागर भाऊ होतं, त्यामुळं आज का सुहाना सफर सागर भाऊ के नाम पर करून आम्ही निघालो पिंपरीला. पिंपरीत जाऊन पहिली आपल्या वारिक सलूनला भेट दिली. संकेत शेठ दुकानात नेमकं करतात तरी काय याचा थांगपत्ता लावायसाठी आम्ही अचानक धाड मारली. संकेत शेठ एका गिरायकाच्या डोक्यावर वजं कमीच करीत होतं, तर आपलं कल्पेश चित्ते हे आपल्या आडनावाप्रमाणे चित्त्यासारखंच काम चपळाईने काम करीत होतं. मग ठरल्याप्रमाणे पिंपरी भटकंती करायच्या उद्देशाने भरला संकेत शेठला गाडीत आणि निघालो भटकंतीच्या वासाव. जाता जाता सागर भाऊने जरा टॅटू काढायची इच्छा व्यक्त केली, त्यामुळे घुसलो एका टॅटूच्या दुकानात. दुकानाच्या दारावर मोठी अप्रतिम कलाकृती होती, पण दुकानात गेल्यावर जरा आत नजर फिरवली तर इथं नुसतं लोकांच्या खोपड्या, सापळं आणि लटकवलेल्या बावल्या बघून मी मनातच म्हणलं, आणि आमका टॅटूवाला आहे का कोणता अघोरी बाबा आहे? त्याच्याकडे बघून तर तसं काय वाटत नव्हतं, पण मी बी म्हणलो आपल्याला कुठं टॅटू काढायचा आहे, निस्तरीन सागर भाऊ त्याचं त्याचं. भाऊने बी दुकानातल्या खोपड्या आणि सापळं बघून आपल्या बजरंगबलीची टॅटू काढायची इच्छा व्यक्त केली. कलाकार बी लागलीच आपली शस्त्रास्त्र उचलून झटला का आम्हाला. बघता बघता 2 तास उलाटलं. तोपर्यंत मी आपलं वाकायंत्र चाळीतच होतो, तर जिकडं तिकडं नुसती रडारडी, कोण गळ्यातच पडतोय तर कोण रडता रडता आडवाच पडतोय. ह्याची शहानिशा करायसाठी मी बी म्हणलं नेमकी भानगड काय आहे हे बघावंच लागतंय. शहानिशा करायची होती मला, पण मंडळी आपली आर्थिक परिस्थिती तर बेताची. मग आठवलं आप्पा शेटने कमावलेली एवढी संपत्ती नेमकी काय कामाची. केला आप्पा शेटला बकरा, या म्हणलं मारू थोड्या चकरा. तेवढ्यात आपलं संकेत शेट लागलं ना कराय नखरा, पण त्याच्यावर बी आम्ही मात करून पोचलो थिएटरला. गेलो आतमध्ये आणि बघितला सगळा पिक्चर मन लावून.
Camera pass.
मंडळी, तुम्हाला तर माहिती आहे, आपल्या आयुष्यात प्रेम नावाचं पुस्तक आपण कधी उचकाटलं नाही, त्याची कधी गरज लागली नाही. पण तरी पण लोक काय रडारडी करीतात म्हणून बघितलं खरं पिक्चर. पण पिक्चर बघून आपल्याला बाकी कोणाची आठवण नाही आली, पण राहून राहून हिरवणीचीच आठवण होत होती. असू दे, हा झाला गमतीचा भाग. पण मंडळी, अक्षरशः त्याला पण त्याचं हरवलेलं प्रेम त्याला परत भेटलं, एवढं बघून मी बी समाधानी झालो आणि थिएटरमधून काढता पाय घेतला. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. मित्रांनो, तुम्हाला जर आमचे व्लॉग्स आवडत असतील तर आमच्या Zingat Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि.